नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की दोन दोन पिल्लावाल्या शेळ्या आहेत, दोन दोन करडावाल्या शेळ्या आहेत. टोटल 11 शेळ्या आहेत. 11 शेळ्यापैकी 10 शेळ्या दोन दोन पिल्लावाल्या आहे आणि एक शेळी खाली शेळी आहे. आणि आपण पिल्लांची क्वालिटी पण बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीवाले पिल्लं आहे. टोटल 10 शेळ्यांचे 20 पिल्लं आहेत सर्व. तर आपण क्वालिटी बघू शकता, सर्व एकापेक्षा एक क्वालिटीचे जबरदस्त क्वालिटीवाले पिल्लं आहे. याच्यामध्ये पाठी बोकडे जवळपास अर्धे अर्धे पकडून चाला तुम्ही, अर्धे पाठी आणि अर्धे बोकड. तर क्वालिटी बघू शकता आपण, एकदम जबरदस्त क्वालिटीवाले पिल्लं आहेत. एक सुद्धा पिल्लं तुम्हाला असं एकदम याच्यामध्ये खराब वाटणार नाही की हे थोडं हलकं पिल्लू आहे का हे खराब क्वालिटीचं आहे. तर आपण प्रत्येक पिल्लाची चमक बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीवाले आहे. एक पण पिल्लू असं हलकं नाही याच्यामध्ये, सर्व पिल्लं एकदम जबरदस्त पिल्लं आहेत. तर पुढं शेळ्या बी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण शेळ्या पण दाखवणार आहे पुढे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रासोबत देखील शेअर करा. तर सर्व आता सध्या 10 शेळ्या आणि 20 पिल्लं आहेत. 10 प्रत्येक शेळीचे दोन दोन पिल्लं आहेत आणि एक शेळी खाली आहे. टोटल 10 शेळ्या समजा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर जर कोणी इच्छुक असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती आपण लगेच कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता. जर समजा आता तर सध्या या फक्त 10 शेळ्या आहे, जर कोणाला जास्त पाहिजे असेल 20, 50 शेळ्या किंवा 100 किंवा त्यापेक्षा जास्त देखील पाहिजे असेल तर आम्ही अरेंज करून देऊ शकतो तुम्हाला. आणि जर गाभण पाहिजे असेल तर गाभण पण आमच्या फार्मवर तुम्हाला मिळून जाईल. गाभण शेळ्या किंवा खाट्या शेळ्या जसे तुम्हाला पाहिजे तसे आम्ही अरेंज करून देऊ शकतो. तर आता सध्या तर या दोन दोन कार्डावाल्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि पिल्लांची क्वालिटी आपण बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीवाले पिल्लं आहे, चमक एकदम शायनिंग पिल्लं आहेत. आणि पिल्लाची क्वालिटी बघून आपण म्हणजे अंदाज लावू शकता की शेळ्याला दूध किती आहे. म्हणजे शेळ्याला एकदम भरपूर दूधवाले शेळ्या आहे, दुधाची काही कमीच नाही शेळ्याला. आणि ते शेळ्याला भरपूर दूध असल्यामुळेच पिल्लाची क्वालिटी आपण बघू शकता, आपल्यासमोर पिल्लं आहेत, अशा क्वालिटीचे पिल्लं आहे. शेळ्या कधी पण घेताना समजा दुधावाल्या शेळ्या घेतलेल्या एकदम चांगल्या असते, कारण की जेवढं शेळीला दूध जास्त असतं तेवढे पिल्लाची क्वालिटी आणि पिल्लाची तब्येत जास्त बनते तेवढी. तर आपण बघू शकता आपल्यासमोर रिझल्ट आहे. आणि हे सर्व पिल्लं मोठे पिल्लं आहे जवळ, म्हणजे असे छोटे पिल्लं नाही, 2 दिवसाचे 4 दिवसाचे पिल्लं याच्यात एक पण नाही, सर्व मोठे मोठे पिल्लं आहे, चारा खाणारे पिल्लं आहे. आणि या शेळ्या आहेत, शेळ्यांना आपण दूध बघू शकता, दुधाची काहीच कमी नाही शेळ्याला, एकदम भरपूर दूध आहे. त्या दुधामुळेच पिल्लांची क्वालिटी आपण बघू म्हणजे एकदम जबरदस्त क्वालिटी पिल्लं आहे. आपण एक एक शेळीला दूध बघू शकता, फक्त याच्यामध्ये एक जी खाटी शेळी त्या तिला दूध नाही दिसणार तुम्हाला, तिच्या खाली पिल्लं नाही. बाकीच्या 11 शेळ्या आहेत टोटल, 11पैकी 10 शेळ्याला दोन दोन पिल्लं आहे आणि एक शेळी खाटी. तर आपण प्रत्येक शेळी बघू शकता, एकदम भरपूर दुधावाल्या शेळ्या आहेत, दुधाची काही कमीच नाही शेळ्याला.
जर कोणाला पूर्ण लॉट पाहिजे असेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. इथून तुम्हाला कुठं पूर्ण भारतामध्ये कुठं पण शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो ट्रान्सपोर्ट. फक्त ट्रान्सपोर्ट जर चार्जेस राहील, गाडी भाडं जे लागेल ते एक्स्ट्रा राहील. आणि उस्मानाबादी शेळ्यापासून नवीन शेळीपालन म्हणजे जर कोणाला नवीन शेळीपालन करायची इच्छा असेल तर उस्मानाबादी शेळीपासून स्टार्टिंग केलेली एकदम चांगली असते, कारण की या शेळ्या सर्वात जास्त प्रॉफिटेबल असतात बाकीच्या ब्रीडच्या मुकाबले. आपल्या Maharashtra तली भरपूर लोक शिरोही, सोजत, बिटल या शेळ्यापासून स्टार्टिंग करायला बघतात. पण त्या शेळ्याचं म्हणजे ते जास्त करून एक एक पिल्लं देतात. त्या शेळ्या एक एक पिल्लं देण्याचं प्रमाण त्यांचं जास्त आहे त्या शेळ्यामध्ये. तर त्याच्यामधून ते म्हणजे फायदेशीर नाही, एवढं प्रॉफिटेबल नाही. त्या म्हणजे उस्मानाबादी शेळीसोबत जर त्यांची कंपेअर केली, तुलना केली तर उस्मानाबादी शेळी त्यांना कधी बी जास्त प्रॉफिटेबल आहे त्या ब्रीडच्या मुकाबले. कारण की उस्मानाबादी शेळ्या कसं 14 महिन्यातून 2 वेळेस पिल्लं देत्या आणि 2-2 पिल्लं देत्या. अशा मोठ्या शेळ्या जर तुम्ही घेतल्या तर 2-2 पिल्लं कंपल्सरी देतात आणि 5 महिन्याचे 6 महिन्याचे पिल्लं झाले की लगेच तुम्ही त्यांना विकून बसू शकता. तसं ते शिरोही, बिटल ते जास्त करून एक एक शेळ्या देत्या. आता आम्ही आमच्याकडं आमच्या फार्मवरती त्या शेळ्या पण होत्या, पण ते आम्ही काढून टाकल्या हळूहळू. आता उस्मानाबादीवरच काम करतो आम्ही फक्त. तर जर कोणाला समजा या गाभण शेळ्या पाहिजे असेल उस्मानाबादीमध्ये किंवा खाली शेळ्या पाहिजे असेल, कमी रेटमध्ये शेळ्या पाहिजे असेल किंवा छोटे छोटे पिल्लं पाहिजे, समजा 3 महिन्याचे 4 महिन्याचे चारा खाणारे पिल्लं, तर तसे पण आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. त्यासाठी अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. आणि जर कोणाला नवीन शेळीपालन चालू करायचं असेल तर त्यांच्यासोबत जर हा व्हिडिओ आपण शेअर केला तर एकदम म्हणजे बेस्ट राहील, कारण की या शेळ्या एकदम जबरदस्त क्वालिटीच्या आहे. जर त्यांना भेटल्या तर एकदम भारी होऊन जाईल.